शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे सरुड रोडवरील पाटणे फाटा येथे दोन मोटरसायकलचा समोरासमोर अपघात होऊन एकाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना आज मंगळवार दिनांक 21 जानेवारी दुपारी 12:30च्या दरम्यान घडली. या अपघातात शिवार येथील 30 वर्षीय विशाल गणपती पाटील याचा मृत्यू झाला तर मोटरसायकलवर पाठीमागे बसलेल्या त्याच्या वडिलांच्या पायाला दुखापत झाली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार विशाल पाटील हा त्यांच्या वडिलांसह मोटरसायकलवरून सरुडहून बांबवडेकडे जात होता. पाटणे फाटा येथे आल्यावर उसाच्या गाडीला ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या मोटरसायकलला त्याच्या दुचाकीची जोराची धडक बसली. या अपघातात गंभीर जखमी झाल्याने विशाल याचा मृत्यू जागीच झाला. तर मोटरसायकलच्या पाठीमागे बसलेले त्याचे वडील गणपती पाटील यांच्या पायाला दुखापत झाली. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. तर दुसऱ्या मोटरसायकलवरील चालकालाही थोडी दुखापत झाली आहे.